घेताना गोड बोलून घ्यायचं आणि माणसाला दारात चक्रा मारायला लावायच्या. ह्या उज्याला पण का नाही आता, अरे फोन तरी उचलायचा लाग कमीत कमी.
ए अक्षरा, हो समोर नका ना काका येतो बरं का, त्याला सांगायचं पप्पा घरात नाही म्हणून.
हम्म हम्म.
हं?
अहो पप्पा तुम्ही तर हितच आहे, मी कशाला खोटं बोलू? आमच्या सरांनी सांगितलं खोटं बोलायचं नसतं.
अरे सर महत्वाचा आहे का बाप महत्वाचा आहे का?
तुम्ही
हो, चांगल्या कामासाठी जरा जरी खोटं बोललं ना तर चांगलं असतं ते. हं?
बर.
हा.
होय रे बाळा, उज्जैन कुठे आहे?
हम्म ते घरी नाहीत.
घरी नाही? कुठे गेला एवढा सकाळच्या पारी?
काय माहित.